भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त संविधान सन्मान मिळावा आणि सलाभातप्रमाणे जगत गुरु संत तुकाराम महाराज सन दोन हजार चोवीस जिल्हास्तरीय समाजगौरव पुरस्कार विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या वीस सामाजिक कार्यकर्त्यांना जाहीर झाला रविवारी अठ्ठावीस जानेवारीला दोन हजार चोवीस राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण होणार आहे अशी माहिती पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे त्यामध्ये साधना साबळे भारती पाटील प्रियंका माळी निगार शेख सुनीता शिवणे मिलिंद मेटकरी मौलाना जलुरहमान शेख प्रमोद इनामदार राजेंद्र कुमार सोनाळे डॉक्टर विनायक सतार तानाजी जगताप सुधीर बनसोडे महेश चौगले किरण कांबळे विशाल काळगे संदीप तोडकर शुभम उपाध्याय महेश रसाळ श्रीकांत महाजन पिराजे थोरवडे आदी सत्कार मूर्तींना सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे सदर पुरस्काराचे तेरावे वर्ष सोनिया सोहळ्याला मिरजकर नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी पत्रकार परिषदेत दिले सदर कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून पी आर पीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक योग जोगेंद्र कवाडेसर कार्यक्रमाचं उद्घाटक सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे कार्यक्रमाचे अध्यक्ष पी आर पीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे प्रमुख उपस्थिती हरिभक्त परान प्रशांत महाराज मोरे संत तुकाराम महाराज यांचे थेट अकरावे वंशज संत तुकाराम महाराज देहू संस्थांतर प्रमुख उपस्थिती युवा शक्ती पार्टीचे प्रदेश अध्यक्ष समित कदम भाजपचे ग्रामीण सांगली जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे आरपीआय आठवले गटाचे युवक जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म कांबळे राष्ट्रवादी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका नगरसेवक गणेश माळी मिरजेतील प्रसिद्ध ज्येष्ठ धनवंतरी डॉ विनोद परमशेट्टी सर सदर कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत जितेंद्र कोलप हे करणार असून सदर कार्यक्रम हा रविवार दिनांक 28 जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी चार वाजता मिरजूतील सुखनिवास हॉल रेल्वे स्टेशन होणार आहे यावेळी येसुफ शेख बकक्ष व्यापारी अरविंद कांबळे शहाबुद्दीन शेख गौतम कांबळे हंगप्पा शेट्टी मेहबूब शेख अकबर सय्यद अरविंद माळे अबिद शेख सागर खाडे इस्माईल शेख सुलतान मुश्रीफ प्रकाश कांबळे इत्यादी पुरस्कार समितीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमांचं संयोजन केलं पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त गेले बारा वर्षापासून वेगवेगळ्या महापुरुषांच्या नावे समाजगौरव पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले जाते यंदाच्या हे वर्षी जगदगुरू संत तुकाराम महाराज यांच्या नावाने पुरस्कार दिला जाणार आहे विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वीस सामाजिक कार्यकर्त्यांना जिल्हास्तरीय पुरस्कार दिला जाणार आहे या पुरस्कार सोहळ्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र सर तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे सन्मान्य उपस्थित म्हणून संत तुकाराम महाराजे अकराशे वंशज प्रशांत मोरे तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कावाडे तर प्रमुख उपस्थिती म्हणून जन स्वराज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हाध्यक्ष दादा पाटील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेंद्र चंडाळे आर पी आठवले गटाचे युवकाध्यक्ष श्वेतभैया कांबळे माजी नगरसेवक गणेश माळी तर डॉक्टर विनोद परम सर हे उपस्थित राहणार आहेत कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितेंद्र कोलप हे करणार आहेत तरी हा कार्यक्रम रविवार दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी चार वाजता सुखनिवास हॉल मिरज रेल्वे स्टेशनजवळ या ठिकाणी होणार आहे तरी या कार्यक्रम सं कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील नागरिकांनी हजर राहावे असे आवाहन मी जिल्हाध्यक्ष या नात्याने करीत आहोत